नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. पंचवीस वर्षीय तरुणाचा रेल्वेखाली मृत्यू, हत्या की आत्महत्या, तपास सुरू. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नाशिकवरून कसगाव येथे घरी परतलेल्या भानुदास महाजन वय पंचवीस या तरुणाचा रेल्वेखाली मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून ही हत्या आहे की आत्महत्या याचा तपास सुरू आहे. घटना कशी घडली? भानुदास महाजन हे नाशिकहून घरी आले होते. रात्री साडेआठच्या सुमारास ते येतो असे सांगून घराबाहेर गेले, मात्र ते परत न आल्याने कुटुंबियांनी रात्रभर शोधाशोध केली. दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन ऑगस्ट रोजी पहाटे चार वाजता कसगाव रेल्वे ट्रॅकवर किलोमीटर तीनशे शेहेचाळीस अब्लिक चार झिरो सहा त्यांचा मृतदेह लोको पायलटच्या नजरेस पडला. लोको पायलटने पाचोरा स्टेशन मास्टरला माहिती दिली. स्टेशन मास्टरने त्वरित पी डब्ल्यू गँगमॅनना कळवले. रेल्वे पोलीस लक्ष्मण पवार घटनास्थळी पोहोचले. किशोर लोहार यांच्या अँब्युलन्सद्वारे मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना येण्याआधीच मृत घोषित केलं. नाव भानुदास महाजन, वय पंचवीस, रहिवासी कसगाव. वैवाहिक स्थिती दोन महिन्यापूर्वीच विवाह झाला होता. कुटुंब आई, वडील, पत्नी आणि एक भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणात पाचोरा रेल्वे पोलीस स्टेशन तपास करत असून हा मृत्यू हत्या आहे की आत्महत्या याबाबत अद्याप स्पष्ट नाही. असा घटना टाळण्यासाठी काय करावे? मानसिक तणाव, कौटुंबिक वाद किंवा आर्थिक अडचणीमुळे तरुणाई आत्महत्याचा मार्ग निवडते. कोणत्याही प्रकारचा ताण जाणवल्यास तात्काळ कुटुंबियाशी, मित्रांशी किंवा समुपदेशकांशी चर्चा करावी. अशा कठीण प्रसंगी मानसिक आरोग्य तज्ज्ञाचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. पालकांनी आपल्या मुलांशी संवाद वाढवावा, त्यांच्या अडचणी वेळेवर समजून घ्याव्यात. Aarogyadoot News कडून आव्हान, अशा घटना टाळण्यासाठी आपण सर्वांनी मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. कोणत्याही समस्या आत्महत्या हा पर्याय नसतो. संवाद आणि योग्य मार्गदर्शनाने मार्ग निघतो. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.